Good morning, welcome back to the channel. आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे ड्रीम्स ऑफ हॅपी लाईफ या चॅनलमध्ये. आणि आजची रेसिपी आहे वांग्याचं भरीत. सो इथे मी वांगी भाजून घेते आहे. मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत. त्यासाठी तीन टोमॅटो, तीन कांदे, काही हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर एवढं साहित्य घेतलेलं आहे. सो मी वांगी भाजून घेतलेली आहेत आणि आता मी टोमॅटो पण भाजून घेते आहे. मी हिरव्या मिरच्या पण थो भाजून घेतलेल्या आहेत. टोमॅटो भाजून झाले की आपण त्याच्यावरचं साल काढून टाकायचं आहे आणि त्याची पे पेस्ट प्युरी करून घ्यायची आहे. तसंच मी लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीच्या काड्या ह्या मिक्सरला वाटून घेतलेला आहे. ते पण आपण जेव्हा वांग्याच्या भरताला फोडणी देऊ तेव्हा ते त्यामध्ये घालूया. सो टोमॅटो आता झालेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. सो मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता गरम झाली की आता आपण त्याच्यामध्ये तीन कांदे घेतलेले आहेत जे मी रफली चॉप केलेले ते टाकून घेऊया. कांदे टाकल्यानंतर त्याच्यावर मीठ टाकायचं म्हणजे ते लवकर शिजतं आणि मस्त कांदा गुलाबी होईपर्यंत छान परतवून घ्यायचा. आणि सकाळी सकाळी इतकं छान वातावरण झालं होतं ना, मस्त पाऊस पडला होता आणि आता मस्त गारवा झालेला आहे वातावरणात. आणि तुमच्याकडे कसं काय पाऊस आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता तुम्ही बघू शकता कांदा छान परतल्यानंतर मी त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीच्या काड्यांची जी पेस्ट केली होती ते घालून घेतली. आता ते झालं छान शिजलं की त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घातली आहे, मिक्स करून घेते आहे आणि आता छान परतवून घ्यायचं तोपर्यंत जोपर्यंत साईडनी तेल सुटत नाही. जसं की आता ह्या प्युरीमध्ये आपण थोडंसं पाणी घालून त्याची प्युरी बनवलेली असते, मग जसं पाणी आटेल तसं तेल सुटायला सुरुवात होते. आणि तुम्ही बघू शकता की आता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आता आपला मसाला शिजलेला आहे हा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊया, जसं की हळद, धने जिऱ्याची पूड आणि थोडंसं लाल तिखटही घालणार आहे मी. मी लाल तिखट घालायचं होतं म्हणून हिरव्या मिरच्या मोजक्याच घेतल्या होत्या चार पाच.
तुम्ही जसं तिखट खात असाल त्या पद्धतीने तुम्ही तिखट घालू शकता. तुम्ही लाल तिखटही घालून करू शकता किंवा हिरव्या मिरच्या नुसत्या घालूनही करू शकता, जशी जसं तुम्हाला आवडत असेल तसं. बेसिकली फक्त हिरव्या मिरच्या घातलेलंही मला आवडतं, पण मी आज हिरवी मिरची आणि लाल तिखट दोन्हीही घालते आहे. आणि आता मॅश करून ठेवलेले जी वांगी होती ते पण मी आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. छान मसाला त्याच्यामध्ये मिक्स झाला की त्याची टेस्ट खूप छान येते. आणि मी आज टिफिनला घेऊन गेले होते, खूप छान टेस्ट झालं होतं, माझ्या घरी पण सगळ्यांना आवडलं. सो तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की वांग्याचं भरीत कसं झालं होतं आणि तुम्हाला आवडलं की नाही. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा आपण भेटू नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप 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 खुश राहा, आनंदी राहा. देव तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत, सदैव तुमच्या पाठीशी असू देत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप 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 छान जाऊ देत. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. Till then, bye, take care.